नमस्कार पुणेकर, मुंबईकर आणि महाराष्ट्रकर. आज आपण आलोय ताम्हिणी घाटाच्या जवळ आणि हे बघा, सुरेखचं चित्र आहे माझ्या पाठीमागं. हा आपला जो लँड पार्सल आहे, ॲग्रिकल्चर लँड आहे. ही अर्धा एकर जागा आहे, जवळजवळ 20 गुंठे. त्याच्यामध्ये यांनी 3 BHK आपला इंडिपेंडंट bungalow बनवला आहे. बाकीचं गार्डनिंग तुम्ही बनवू शकता. इथं तुम्ही चेक करा, तुम्हाला फेन्सिंग दिसतीये, गेट दिसतंय, त्याच्यानंतर रोड आहेत, permanent water connection, electricity. One of the reputed developer आहेत आपल्या महाराष्ट्राचे, हा त्यांचा ब्रँड आहे. असा फील येतोय एका जहाजामध्ये आलोय, सेल करतोय टायटॅनिक वाणी, कारण की अम्युनिटीजच तशा आहेत इथं. <laughs> मला वाटलं नव्हतं एवढ्या सुरेख आणि सुंदर अम्युनिटीज बनवतील हे. आणि जसा प्रोजेक्ट आहे आपला, जसे की बंगलोज आपण आता ओपन प्लॉट्स पाहिले, अपार्टमेंट, विलाज वगैरे पाहिले, तर तशाच यांच्या सुंदर अम्युनिटीज आहे. बघा ना, स्विमिंग पूल दिलाय, पूर्ण शिपच्या शेपमध्ये अम्युनिटीज बनवल्या, वेल मेंटेन आहे, आउटडोअर गेम्स पण आहे, सगळं काय आपण पाहणार आहे. खूपच अप्रतिम वाटतंय इथं, एकदम मन प्रसन्न होतंय अशा अम्युनिटीज यांनी दिलेल्या आहेत. ती पण एवढी चांगली मेंटेन केली. समोर बघा, हे ड्रायव्हिंग डेक दिसतोय मला पूर्ण आपला, किती चांगलं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये वरच्या फ्लोअरला हे आपले इंडोर गेम्स आहेत, खाली कॅफे आहे, स्विमिंग पूल आहे, आपण सगळं काही बघू. आउटडोअर अम्युनिटीज पण आहे इथं, जसं क्रिकेट नेट आहे, टेनिस कोर्ट आहे, सगळं काही इथं अवेलेबल आहे. मी अशा अम्युनिटी कोणत्याही प्रोजेक्टला अजून बघितल्या नाही. खूपच सुंदर आहे, एकदम अप्रतिम वाटतंय. आता प्राइसिंगचं बोलू. प्राइसिंग खूप स्वस्त आणि चांगली आहे, आपल्या खिशाला परवडणारी आहे. आपल्यासाठी वीकेंड विला, वीकेंड होम, फॅमिलीसाठी किंवा आपण ह्याला एक हॉलिडे डेस्टिनेशन पण यूज करू शकता. काही फंक्शन्स वगैरे असतील या हे रेंटलवर पण खूप इझिली जाईल, कारण की हा जो परिसर आहे इथं सगळं काही जवळ आहे. आपलं राफ्टिंग झालं, देवकुंड झालं, बिरा डॅम, कुंडलिका व्हॅली आणि पूर्ण सह्याद्री माउंटन व्ह्यू असल्यामुळे तर इथं निसर्गरम्य वातावरण असेल 24/7. पावसाळ्यात तर ही सगळं फुल असतं आणि हिरवगार असतं चांगलं. आता प्राइसिंग फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये आपण डिस्कस करू. प्राइसिंगचा जो पार्ट आहे, प्राइसिंग आपल्याला फक्त 200 रुपये स्क्वेअर फीटनी आहे, जी आपली 40 लॅक रुपीज येते अशा प्लॉटसाठी. So investing here is a worth for you if you are a investor from Pune, Mumbai and rest of Maharashtra. So लवकर करा, अशी संधी घालू नका. मला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आजच आपण ऑनलाईन प्रेझेंटेशन करू, वीकेंडला व्हिजिट पण करू शकतो आपण. अजून तुम्हाला काही मदत हवी आहे, काही क्वेश्चन्स, क्वेरीज आहेत आपल्याकडे, तर मला सांगा. पिकअप ड्रॉप पण हवा आहे आपल्याला, काही फॅसिलिटी अवेल करायच्या आहेत, ह्या सगळ्या फॅसिलिटी आपल्या R7 रिअल्टर्सकडनं आपल्याला फ्रीमध्ये असतील.